नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या SP tasty vlog चॅनलवर. तर दिवाळीचा सीझन चालू आहे आणि कालचा तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल तर काल मी चिवड्याचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. आजही काहीतरी आम्ही तसंच बनवतो आहे, फराळाचंच आहे. तर चला बघूया आपण काय बनवतो आहे. तर हे बघा, फराळासाठी आम्ही आज चकल्या केलेल्या आहेत. एकदम अशा कुरकुरीत चकल्या आहेत ह्या आणि बघू शकता तुम्ही की याला असे मस्त छान काटे काटे आलेले आहेत आणि त्या अशा दिसायला पण छान दिसत आहेत. हे बघा, तर याची रेसिपी बघूया की आपण ह्या चकल्या कशा केल्या. चला तर मग. तर सगळ्यात पहिले आपण ही मुगाची डाळ घेतलेली आहे, तिला अशी खमंग भाजून घ्यायची आहे. ही पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे आपण आणि अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. यांना धुवून असं मस्त छान स्वच्छ करून वाळवून मगच भाजायचं. तर त्याला आपण आता काढून घेऊया. तशीच मी हरभऱ्याची डाळही भाजून घेतलेली आहे. पाव किलो मुगाची डाळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि 1 किलो राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यांनाही स्वच्छ धुवून वाळवून घेतलेलं आहे. तर त्यांनाही आपण भाजून घेऊया. असे कुरकुरीत होईपर्यंत त्यांना भाजायचे, जाळायचे नाहीत. एक 10-15 मिनिटात ते तांदूळ पण भाजल्या जातात. बघू शकता तुम्ही त्याचे असे तुकडे पडतायत. डाळ सुद्धा अशाच खमंग भाजायच्या आहेत, त्यांना जाळायचं नाहीये. हलकं होईपर्यंत परतायचं आहे त्याला फक्त. आता तिघं वस्तू मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ एकत्र करून घेतलेत. आता थोडे पोहे घेतलेत आपण. पोहे सुद्धा पाव किलोच घेतलेले आहेत. ते सुद्धा तसेच हलके हलके भाजायचे आहेत. हलकं गरम करायचं आहे त्यांना फक्त. बघू शकता तुम्ही पोह्याचे सुद्धा असे थोडेसे तुकडे पडतायत. त्यांना एवढंच ठेवायचं आणि काढून घ्यायचं त्यांनाही.
नंतर एक साधारण वाटी धने घेतलेत आपण इथे. धनेसुद्धा पाकडून घ्यायचे, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आणि मगच त्यांना भाजायचे. आणि थोडं जिरं घेतलं आहे, एक साधारण छोटी वाटी जिरं आहे ते, त्यांनासुद्धा खमंग भाजून घ्यायचं आहे. धने झाल्यावरच जिरे टाकायचे आहेत, नाहीतर जिरे जळतात. ते सुद्धा हलके परतल्यावर आपण ते काढून घेऊयात. आणि आता हे सगळं आपण गिरणीवरून दळून आणूया. थोडंसं जाडसर दळायला लावायचं गिरणीवाल्याला. हे बघा, हे असं आधी मिक्स करून घ्यायचं आणि मग दळून आणायचं त्याला. हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, जेणेकरून तुमच्या चकल्या खराब होणार नाहीत. त्याला ओला हात लागू द्यायचा नाही, नाहीतर त्याला बुरशी येते. आपण आता पीठ दळून आणलं आहे. त्यासाठी एक साधारण एक स्टीलचं छोटं पातेलं मी गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि इकडं तोपर्यंत मी जिरं कुटून घेत आहे. साधारण 2-2.5 ग्लास पाणी आहे ते खळखळ उकळवून घ्यायचं आणि कुटलेल्या जिऱ्यामध्ये 1 चमचा साधारण चटणी टाकून घ्यायची. हळद आपण याच्यात टाकणार नाही, कारण हळदमुळे चकल्या आपल्या जळतात आणि कडवट लागतात. साधारण एक छोटा चमचा 2 चमचे आपण मीठ घेतलं आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे 2 मोठे ग्लास मी आता चकली भाजणी पीठ घेत आहे. तिकडे तुम्ही गॅसवर बघू शकता, मी पाणी गरम करायला ठेवलं आहे.
चल इकडे ये, ये माऊ, चल इकडे. पोंगे काय नाही खाते तू? ये इकडे. हे बघ.
आणि पिठाला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, जे आपण उरवलेलं असेल त्याला. जेवढं लागतं आपण तेवढंच पीठ घ्यायचं. हे गरम पाणी आता आपण पिठात ओतून घेऊया.
स्टार्टिंगला असं आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हळूहळू आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण पाणी घेत जाऊ. मग त्याच्यात बघू शकता तुम्ही, आपण आता पीठ मळून घेतलंय.
ठीक आहे.
जास्त सहीलाही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आता आपण इथं चकल्या बनवणार आहेत. तर तुम्हाला चकली भाजणी मी दाखवली. त्याचं पीठ पण दळून आणलं आहे. तर त्याचं आहे ना, हे बघा, हे असं आहे ना, असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त सैल पण नाही, जास्त कडक पण नाही, असं पीठ पाहिजे याचं. तर आपण याच्या चकल्या तळून घेऊ.
लावू?
हात लांब काय करतो मी, पाडू का तोपर्यंत?
काढ.
तर हे सोऱ्यामध्ये ना पीठ भरून घेतलेलं आहे. अजून थोडं भरते, तेल दे मग थोडं.
तेल टाकून घेऊ आता आपण. एकदम छान काटेदार चकली आहे.
हे बघा, असं भरून घ्यायचं. आणि हे पीठ आहे ना, हे परत असं झाकून ठेवून द्यायचं, नाही तर ते कडक होतं.
त्याला स्टॅपलर मारायचं होतं का?
जाऊ दे, लागेल ना आता. तुम्हाला चकली दाखवते मी.
नाही पडून जाईल मग त्याला. जवळ घे.
उलटा वेढा घेतला का
नाही बघ कसे छान येत आहेत बघ. जास्त मोठे नको करू.
बघ. बघू शकता तुम्ही, अशा मस्त अशा काटेदार चकल्या आलेल्या आहेत आपल्या. हा बघा, हे असे काटेदार चकल्या आलेल्या आहेत. तिकडं आपलं तेल पण गरम होतं आहे. याच्यात फक्त हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि तांदूळ एवढंच आहे. दुसरं कोणतंच काहीच डाळीस वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. आणि पीठ भिजवताना मी तुम्हाला दाखवलं की जिरं कुटून घेतलं आहे आणि चटणी टाकली फक्त, बस, बाकी काहीच नाही आहे.
कशात टाकते?
काय टाकलं
बरोबर आहे.
पहिले असं तेल तापलं की नाही ते बघून घ्यायचं.
बबल्स आले बघ त्याला.
कडकडीत तेलात टाकायचं आहे का ते?
नाही नाही, थोडं तेल तापू द्यायचं, नंतर कमी करून द्यायचं गॅस.
सोडू.
बघू शकता तुम्ही असं आपल्या चकल्यांना पण बबल्स येत आहेत आता. चकल्या सोडल्या त्याच्यात एकदा की त्याचा जो फ्लेम आहे ना गॅसचा तो मीडियमच ठेवायचा ना,
नाही तर त्या मधून कच्च्या राहतात.
आणि बाहेरून जळतात फक्त.
मग जेवढ्या बसल्या तेवढ्याच टाकायच्या.
जास्त त्याच्यात दाटीवाटी करायची नाही त्याला, नाही तर अर्ध्या कच्च्या आणि अर्ध्या पक्क्या राहतात त्या.
बघ वास किती छान येतोय.
असा सुगंधित वास सुटलाय मस्त छान. आपल्या त्या चकल्या होत्या तोपर्यंत आपण दुसऱ्या चकल्या तयार करून घेऊ. अगं मम्मी पीठ घे ना,
झाक त्याला.
याला झाकत राहायचं पिठाला, नाही तर ते ना कडक होऊन जातं.
चिरा पडतात पिठाला. घे टाक त्याच्यात. हे बघ किती छान येते बघ.
पण आता याच्यावर काय झाकू? बघू शकता तुम्ही
तशीच प्लेट, उलटी प्लेट ठेवून दे.
किती छान अशी चकली येते.
हळद टाकलेली नाही त्याच्यामध्ये, हळदीने काळं काळं दिसतं.
तुम्ही बघू शकता आता आपल्या इथं चकल्या अशा छान होत आहेत, आपल्या छान कुरकुरीत आलेल्या आहेत. आणि त्यांना आहे ना असं निथरवायला अशा चाळणीत वगैरे ठेवायचं, डायरेक्ट असं ताटात वगैरे नाही ठेवायचं, नाही तर आहे ना ते तेल त्यांनाच राहतं
खुडूम खुडूम आवाज येतोय.
ना. आता बाकीच्या केलेल्या चकल्या पण आपण तेलात सोडून घेऊ. बघू शकता तुम्ही अशा मस्त वर येतात चकल्या. हे बघू शकता तुम्ही, बघा अशा मस्त आलेल्या आहेत आपल्या चकल्या. बघू शकता तुम्ही हे असं अशा कुडूम कुडूम झालेले आहेत आणि मधून आहे ना हे बघा एकदम अशा पोकळ आहेत आणि खणखण वाजतात ते एकदम अशा चाळणीत टाकल्यावर.
कुरकुरीत कुरकुरीत.
आता ह्या टाकलेल्या चकल्या पण आपण तशाच तळून घेऊ.
मिक्स डाळीच्या ना अशा भाकरीसारख्या लागतात खायला, चव नाही लागत त्यांना. ह्या छान लागतात, कुरकुरीत लागतात मस्त.
फक्त हरभऱ्याची डाळ, मूग डाळ आणि तांदूळ.
बघू शकता तुम्ही आपल्या अशा चकल्या मस्त छान झालेल्या आहेत. जास्त कडकडीत तेलातही नाही टाकायचं आणि जास्त थंड तेलातही नाही टाकायचं. ह्याच पद्धतीने आता आपण सगळ्या चकल्या तळून घेऊ. तर आपण आता चकल्या पाडून घेऊया. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच गरम पाणी घ्यायचं आहे, कारण गरम पाण्याने ते असे सॉफ्ट राहतात, नरम राहतात, जेणेकरून आपण त्यांना जेव्हा पाडतो सोऱ्याने तेव्हा ते इझी जातात. तर हे थोडंसंच पीठ उरलेलं आहे आपलं, एवढंच उरलेलं आहे. तर हे झालं की आपण लगेच शंकरपाळी करायला घेणार आहोत. तर हे लास्टवालं पीठ उरलेलं होतं, याच्या काही चकल्या होणार नाहीत, तर आपण याच्या रेषा पाडून घेऊयात. बघू शकता तुम्ही त्याच्या अशा दोन लाईन पाडून घेतल्या आहेत मी. बघू शकता अशा दोन लाईन पाडून घेतल्या आहेत.
छान वाटतात त्या पण.
हिच्यापेक्षा दुसरी लाईन थोडी मोठी होती म्हणून तिला असंच गोल गोल हाताने आकार देऊन घेते मी. बघा असाच आकार देऊन घेते मी तिला. आता हे उगाच एवढंसं उरलेलं होतं, त्याचं तर काही होणार नाही ना, त्याच्यातून आता सोऱ्यातून लाईन पडतील ना चकली होईल. मी त्याच्या कडबोळ्या तयार करून घेते. मी काय अशा कडबोळ्या तयार करते मी त्याच्या. तर आता आपण ह्या सगळ्या चकल्या रेडी करून घेतलेल्या आहेत. चकल्या एकदम छान झाल्या आहेत, त्यांचा सुगंधही एकदम अप्रतिम असा येतोय. तुम्ही बघू शकता अशा मस्त छान अशा लालसर भाजल्या गेलेल्या आहेत ह्या आणि खूप अशा टेस्टी पण आहेत लागायला. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.